देशामध्ये होतो. 6 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेबद्दल जी काही माहिती मिळाली त्यांच्या वारसदाराकडून, विकिपीडियाद्वारे, गुगलवर, ती माहिती आम्ही अमेरिकी या देशामध्ये प्रोव्हाइड करत गेलो. वेगवेगळ्या अडचणी आल्या, पण तुमच्यासारखे शिक्षक लोक माझ्या पाठीशी होते. विचार अण्णाभाऊ साठेंचा होता आणि अण्णाभाऊ साठेंचं लेखन वाचन माझ्या वाचनामध्ये आल्यामुळे त्या गोष्टीला वेळ लागला नाही फारसा. आणि मग मागच्या महिनाभरामध्ये रजिस्ट्रेशन आमचं झालं आणि अमेरिकेहून एक रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट, रजिस्ट्रेशन फाईल आमच्यापर्यंत पोहोचली की आकाशातील ताऱ्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव मिळालं. महाराष्ट्रभर ही न्यूज गाजत गेली. मीडियाद्वारे, इतरांद्वारे ही गोष्ट महाराष्ट्रभर पसरत गेली की एक अण्णा भाऊ साठेंना आगळी वेगळी अभिवादन यावर्षी औरंगाबाद, संभाजीनगर या शहरातून करण्यात आलेलं आहे. विदर्भातून, मुंबईतून, महाराष्ट्रभरमधून मला फोन आले की शुभेच्छाचा वर्षाव माझ्यावर होत आहे, पण कुठेही माझा सत्कार मी न स्वीकारता हे अभिवादन मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनाच अर्पितो, असंच मी आपल्या समोर सांगतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल खूप काही सांगण्यासारखं आहे, खूप काही बोलण्यासारखं आहे, पण तुमच्याही शाळेचा वेळ होतोय आणि मलाही थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. या अनुषंगाने मी एकच सांगेल की जसे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शिकले, 1.5 दिवस शाळा शिकूनही त्यांनी कादंबऱ्या, खूप सारे पवाडे, खूप सारे लेखन त्यांनी केलं. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना तुम्ही घडा. बाबासाहेब, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचाराला सरून, आई वडिलांची सेवा करून, शिक्षकांचा ऐकून, आज्ञाधारी बनून तुम्ही मोठ्या करा, नाव बनवा, हेच मी आपल्याद्वारे सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.